सुप्रीम कोर्टाच्या निर्देशामुळे देशातील, विशेषतः Maharashtra तील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या व महानगरपालिकांच्या निवडणुकांचा मार्ग आता मोकळा झालाय. Maharashtra तील महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका बराच काळ प्रलंबित होत्या. त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा समजल्या जाणाऱ्या अनेक विकास कामांना गती येण्यास प्रशासनाकडून दिरंगाई होत होती. विविध कारणांमुळे या निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या, पण आता या प्रक्रियेला गती मिळण्याची शक्यता आहे. ज्या कारणांमुळे निवडणुका रखडल्या आहेत त्या कारणांचे वर्गीकरण करण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिले आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसात राज्यात पुन्हा आचारसंहिता लागू शकते. अशातच नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारलेले देवेंद्र फडणवीस यांनी देखील लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांसह महानगरपालिकांच्या निवडणुका लागतील असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे अनेक राजकीय पक्षांचे इच्छुक उमेदवार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात आपलं नशीब आजमावणार आहेत. तब्बल दोन ते तीन वर्षापासून महानगरपालिकांच्या व स्थानिक स्वराज्य संस्थांचा गाडा प्रशासनामार्फत चालवला जात असल्यानं अनेक प्रकल्प पाहिजे त्या प्रमाणात गती घेऊ शकले नाहीत. म्हणूनच शहरी व ग्रामीण भागातील असंख्य कार्यकर्त्यांना या निवडणुकीची वाट पाहावी लागत होती. आता ही प्रतीक्षा संपली असून पुढील काही महिन्यात निवडणूक होईल व स्थानिक स्वराज्य संस्थांसह महापालिकेला नवीन कारभार करण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभी राहील, तसेच ग्रामीण भागातील विकासांना गती मिळेल. कैलासवासी Parvatibai Nanajkar memorial charitable medical society संचलित नानजकर हॉस्पिटल, Solapur आत प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये दहा हजार, सिझेरियन रुपये वीस हजार, मूळव्याध फिशर भगंदर रुपये अठरा हजार, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये वीस हजार, गर्भाशय पिशवी काढणे रुपये पंचवीस हजार. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, Solapur. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न त्र्याऐंशी त्रेचाळीस. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.
गेले वीस वर्षापासून आपण दमाणीनगर येथे नानजकर मूळव्याध केअर सेंटर चालवत आहोत. या सेंटरमध्ये आत्तापर्यंत एकूण बावीस हजार रुग्णांनी उपचार घेतला असेल आणि यामध्ये स्त्री रुग्णांची संख्या जास्त आहे. कारण का अख्ख्या Maharashtra मध्ये स्त्री रुग्ण मूळव्याधसाठी जे फिरत असतात त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट मिळत नाही किंवा प्रॉपर डॉक्टर मिळत नाही. पण आपल्या इथे Solapur मध्ये आमचं हे सेंटर आहे, हे खास स्त्री रुग्णांसाठी स्पेशालिटी म्हणून प्रसिद्ध आहे.